सत्यासाठी सज्ज अण्ण्याविरुद्ध जागरूक आपण पाहताय महादूत रायगड जिल्ह्यात जिल्हा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी आता चांगलीच रंगू लागली आहे विविध पक्षांनी उमेदवार उभे करत प्रचाराला वेग दिला असून मनसेही ताकदीनं निवडणूक मैदानात उतरली आहे मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यात मनसेचे निष्ठावान आणि जाबास कार्यकर्ते निवडणूक लढवत असून सुधागड पंचायत समिती निवडणुकीत मनसेने दोन उमेदवार मैदानात उतरवले आहेत सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून येथील जनतेला मूलभूत सोयीसुविधांची कमतरता भासत आहे अनेक प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित असून या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि अपेक्षित विकास घडवून आणण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत जनता जनार्दन मनसेला साथ देईल असा विश्वास उमेदवार भावेश बेलोसे आणि सौ हर्षदा शिंदे यांनी व्यक्त केला आहे यावेळी मनसे रायगड जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर तालुका अध्यक्ष सुनील साठे महिला रायगड जिल्हा उपाध्यक्षा छाया शिंदे अजिंक्य पाशीलकर तेजस परबळकर श्रेयस बलकावडे यांच्यासह मोठ्या संख्येने मनसैनिक उपस्थित होते मी जांभूलपाडा गाणातून निवडणूक लढवत आहे पंचायत समितीसाठी आजवर जी काम आम्ही जनतेसाठी केलेली आहेत त्या जनतेच्या विश्वासावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत जनतेचा विकास हेच आमचं मूल उद्दिष्ट असेल जनतेचा भक्कम असा पाठिंबा आहे आमच्या पाठीशी कारण त्यांची बरीचशी कामं पाणी असू दे त्यांचं कामगारांचा प्रश्न असू दे त्यांची लाटीचा विषय असू दे आम्ही जनतेसाठी प्रयत्न आहेत नमस्कार जय महाराष्ट्र मी भावी जिल्ह्या बेलोसे पंचायत समिती सुधागड दोन हजार सव्वीस चाळीस अडुलच्या गणातून पंचायत समिती निवडणूक लढवत आहे तसेच माझ्या सहकारी हर्षदाई शिंदे या अडतीस दामवडा या गणातून निवडणूक लढवत आहे निवडणूक लढवत लढवायची लड़, इच्छा अशी आहे की आता सुधार तालुक्यात जर तुम्ही जर बघाल तर सर्व पक्षीय कोण कोणत्या पक्षात आहे याचा तालमेल राहिला नाहीच आहे फक्त सत्तेच्या सत्तेसाठी आणि या गोष्टीसाठी कोण कोणाच्या पक्षात चाललंय आणि कुठे चाललंय याचा नियम नाहीये जो तो आता फक्त इलेक्शनच्या पार्श्वभूमी भूमीवर सर्व येणार आणि फक्त आपापली पोली भाजून जाणार पुन्हा पाच वर्ष कोण कोणाला जनतेच्या काय समस्या आहेत काय गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत आणि सुधार तालुक्याच्या अजूनही गोष्ट बघायला गेलो आपण तर बाहेरून म्हणजे सुधार तालुक्याच्या बाहेरून उमेदवार सुधार तालुक्यामध्ये उमेदवार राजे भरत आहेत माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही आपल्या प्रभागातील आपल्या शेजारील म्हणजे अर्ध्या रात्री झोपेतून जरी उठून बोललात तरी असा उमेदवार निवडून द्या की जो तुमच्यासाठी सेवेसाठी चोवीस तास तयार असेल आणि त्यासाठी भावेश गलोसे हा चाळीस अडू अडुसे अडु या गणातून पंचायत समिती निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण तर्फे लढवत आहे तर तुम्ही मला सहकार्य करा मी नक्की तुमच्या ज्या काही समस्या असेल रस्ते पाणी विजेच्या ज्या काही समस्या असतील त्यावरती नक्की भर देईल एकदा जर मी प्रतिनिधी बनून पंचायत समितीमध्ये निवडून आलो तर तुमच्या हर एक गोष्टीसाठी मी उभा राहणारा या इथल्या तालुक्यातील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे एवढं महाराष्ट्र दादा काय सांगाल आज निवडणुकीचे उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेले आहेत सुधागड मध्ये आपण आहात काय परिस्थिती आहे आज रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पंचायत समिती निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन अधिकृत उमेदवार आम्ही रिंगणात उभे केलेले आहेत आणि त्यामध्ये जे चाळीस अडुळसे जी पंचायत समिती गण आहे त्यामध्ये भावेश दिलीप बेलोसे तसेच जांभूळपाडा अडतीस जांभूळपाडा या गणातून हर्षदा शिंदे हे दोन उमेदवार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार आज इथे उभे केलेत विषय एकच होता की रायगड जिल्ह्यातील तुम्ही सुधागड तालुका पाहिला तर सुधागड तालुक्यातील बराचसा भाग डोंगराळ आणि आदिवासी भाग आहे आणि या भागामध्ये विकास हा सत्ताधारण करणं देखील झाला नाही आणि विरोधकांनी ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही या, या विकासाच्या नावावरती दरवेळी घुमजाव करणारे बरेचसे सत्ताधारी पक्ष फक्त फक्त मत मतदानाच्या दिवशी त्यांना दिसतात तर आमचं एकच ह्यामध्ये एकच एक उद्दिष्ट असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने डोंगराळ भागातील रस्ते असो किंवा जी कोणतीही उपाययोजना तिथे पाण्याचा देखील बऱ्याच ठिकाणी पाण्याचा तुटवडा भासतो आणि अशा ठिकाणी पाण्याची समस्या असो विजेची समस्या असो किंवा रस्त्यांची समस्या असो या ठिकाणी महाराष्ट्र मनोविमानसेना जातीने लक्ष देईल आणि आमचे दोन शिलेदार येत्या या पाच फेब्रुवारी रोजी जी, जी निवडणूक आहे पंचायत समितीची तर त्यामध्ये नक्कीच आमचे हे दोन्ही शिलेदार नक्कीच पंचायत समितीमध्ये विराजमान होतील एवढं नक्कीच निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज आणि अनुभवी असे उमेदवार देखील आहेत काय सांगाल कशा पद्धतीनं आपण ते आव्हान केला आता दिग्गजांचं सांगायचं झालं की नक्की कोण कुठल्या पक्षात आहे हा सर्वात मोठा प्रश्न पडतो की सत्ताधारी मध्ये कधी एक दिवसामध्ये सत्ताधारी आणि विरोधक आम्हाला दिसतात इथे कुठल्याही प्रकारचा कुठलाही असंख्य पक्ष आहेत त्या पक्षाचा कुठलाच ताळमेळ राहिला नाही आणि या ताळमेळाला आम्ही विसरून महाराष्ट्र मनोमानसेना विकासासाठी आणि या डोंगराळ भाग जो सुधागडचा जो तालुक्यातील जो बकास झालेला आहे त्या विकासाकरता हे दोन्ही शिलेदार पंचायत समितीमध्ये नक्कीच पोहोचतील एवढं नक्की रायगड रायगड जिल्ह्यात अनेक असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत मोठी जंगी सभा राजसाहेब असतील किंवा इतर पदाधिकाऱ्यांची होईल का काही नियोजन झाले याकरता आता आम्ही वरिष्ठांची या संदर्भात आम्ही सर्व अहवाल देऊन नक्कीच वरिष्ठांचे जे जे आता पक्षाचे नेते असो किंवा स्टार प्रचारक या या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच रिंगणात उतरवू एवढं नक्की